नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय खरं जीवन कसं जगावं. मित्रांनो, समाजामध्ये तीन प्रकारची लोक वास्तव्य करतात. त्यात पहिल्या प्रकारातली लोक जे आहेत ती वर्तमान काळात राहतात, पण काळजी मात्र भूतकाळाची करतात. दुसऱ्या प्रकारातली लोक जे असतात ते राहतात वर्तमान काळात, पण काळजी करतात मात्र भविष्य काळाची. आणि तिसऱ्या प्रकारातली लोक जे आहेत ते राहतात वर्तमान काळात आणि जगतात सुद्धा वर्तमान काळातच. तर भूतकाळामध्ये किंवा भूतकाळाची काळजी करणाऱ्या लोकांना मला एक सांगायचं आहे की भूतकाळ हा आपल्यासाठी मेलेला काळ असतो. त्याची व्यर्थ काळजी करण्यात काय अर्थ आहे की मी असं केलं होतं, त्यांनी मला सहकार्य केलं नाही. मग अशा नकारात्मक गोष्टी आपण उगाळत बसतो आणि मित्रांनो त्याचा परिणाम आपल्या मनावर होतो, मनाचा परिणाम विचारावर होतो आणि विचाराचा परिणाम आपल्या कार्यावर होतो. मग मला सांगा, असलं दुःखी, असलं कष्टी जीवन काय जगून काय आपल्याला मिळतं मला सांगा तुम्ही. कशासाठी असलं व्यर्थ जीवन तुम्ही जगता? म्हणून मला सांगायचंय बाबांनो, भूतकाळ विसरा आणि वर्तमान काळात या. भविष्यकाळाची चिंता करणाऱ्या लोकांना मला सांगायचंय की आपल्याला उद्याचा भरवसा नाही, उद्याची पहाट आपल्यासाठी उगवणार आहे का नाही हे आपल्याला माहिती नाही. पण आपण पुढच्या 10 वर्षाची दिवा स्वप्न आपण रंगवतो आणि ती दिवा स्वप्न रंगवून आपण विनाकारण आपण रात्रंदिवस चिंता करत बसतो आणि जीवनाची चिता करतो आणि शेवटी आपल्या जीवनाची आपण राख करून टाकतो. म्हणून मित्रांनो, मला तुम्हाला विनंती करायची, सोडा भविष्यकाळाची चिंता आणि या आपण वर्तमान काळामध्ये. अलीकडच्या माणसाची सर्वात मोठी समस्या जर कोणती असेल तर ती समस्या म्हणजे माणसाला वर्तमान काळ जगता येत नाही, माणसाला सध्याचा काळ जगता येत नाही. मित्रांनो, खरं सांगा, तुम्ही कोणत्या काळामध्ये राहता? वर्तमान काळात. मग वर्तमान काळ जगा की.
वर्तमान काळ जगणं ही सर्वात श्रेष्ठ कला आहे मित्रांनो. याच्यासाठी तुमच्याकडं एक प्रकारचं धाडस लागतं, एक प्रकारचा तुमच्याकडं आत्मविश्वास लागतो आणि तुम्ही वर्तमान काळ जगल्यामुळं तुम्हाला आनंद मिळतो, तुम्हाला उत्साह मिळतो आणि सदाबहार जीवन तुम्हाला जगण्याची एक सुवर्ण संधी आपल्याला मिळते. मित्रांनो, वर्तमान काळ तुम्ही साधा समजू नका. मनाला आदेश सोडण्याचा तो काळ आहे की फक्त मला यश मिळवायचंय, मी यश मिळवणारच, हा आदेश फक्त तुम्ही मनाला सोडा. नीती सुद्धा तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हे सगळं तुमचं खरं आहे, पण काय करावं, आमचं मन पुन्हा पुन्हा सातत्यानं भूतकाळामध्ये आणि भविष्यकाळामध्ये भटकंती करतं. त्याला थांबवण्यासाठी आम्ही काय करावं, हा एखादा उपाय आम्हाला सांगा. त्यावरती मित्रांनो, सामर्थ्यशाली टेक्निक मी तुम्हाला सांगतो. मनाला तुम्ही निक्षून सांगा, तुझ्यासाठी मी शेवटची 5 मिनिटं वेळ देतोय, मग तुला काय भविष्यकाळात जायचंय, काय तुला भूतकाळात जायचंय ते जाऊ नये, पण एकदा मी का वर्तमान काळातल्या माझ्या कामाला सुरुवात केली की त्याच्यातला मी तुला एक सेकंद सुद्धा देणार नाही. मित्रांनो, मनाच्या पुढं पर्याय राहत नाही, त्याला शांतच व्हावं लागतं आणि शेवटी नाविलाज म्हणून त्याला वर्तमान काळात यावंच लागतं. का कुणास ठाऊक कळत नाही, सातत्यानं भविष्य काळाकडं आमचं मन ओढा घेतं. त्याला सुद्धा पुन्हा पुन्हा आपण जबाबदारीने त्याला सांगितलं पाहिजे की ज्या त्यावेळेस बघू, त्यावेळेस बघू. आणि असं तुम्ही ज्यावेळेस सांगण्याचं धाडस कराल त्यावेळेस मनाला माघार घ्यावी लागते, त्याला शांत व्हावं लागतं आणि त्याला वर्तमान काळात यावंच लागतं. आता मला सांगा, तुमचं मन जर वर्तमान काळात आलेलं असेल मित्रांनो, तुम्ही कशाची वाट बघता? करा ना कार्याला सुरुवात. आणि ज्यावेळेस तुम्ही कार्यमग्न होता, ज्यावेळेस तुम्ही कार्याला सुरुवात करता, त्यावेळेस तुमच्या मनाची भटकंती आपोआप थांबल्याशिवाय राहत नाही. एका यशस्वी माणसाला सहज एक प्रश्न विचारला गेला, का हो तुमचं मन कधी भूतकाळात कधी भविष्यकाळात भटकंती करायला जातं का? त्यावेळेस त्याने अगदी सहज उत्तर दिलं की भूतकाळात आणि भविष्यकाळात जायला मला आवडेल, पण मला जाताच येत नाही. ही माझी फार मोठी बिमारी आहे, कारण मी माझ्या कार्यात इतका मग्न असतो, इतका मग्न असतो की वर्तमान काळ मला कुठं हलवूच देत नाही. मित्रांनो, काम करणारी माणसं त्यांच्या कार्यामध्ये इतकी मग्न असतात आणि प्रत्येक काम तुम्ही वेळेवर केल्यामुळं तुम्हाला फक्त आनंद, उत्साह आणि सदाबहार जीवन तुम्हाला जगायला मिळतं. म्हणून मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर आनंद हवा असेल, उत्साह हवा असेल आणि सदाबहार जीवन तुम्हाला जगायचं असेल तर मित्रांनो, वर्तमान काळ जगा, भूतकाळ विसरा, भविष्यकाळ विसरा आणि हेच आपलं खरं जीवन जगणं आहे. मित्रांनो, माझा हा छोटासा वेळ मी आपल्या पुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.